सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. swamimay life shital ह्या चॅनलवरती तुमच्या सर्वांचं मी शीतल अगदी मनापासून स्वागत करते. तर बऱ्याचशाच ताईंना नॅचरल अगरबत्त्या ह्या होत्या. आपल्याकडच्या अगरबत्त्याचं प्रोडक्ट्स हे खूप छान आहे आणि बऱ्याचशाच ताईंनी रिऑर्डर केलेलं आहे. सगळ्या अगरबत्त्या नॅचरल आणि छान आहेत, सुगंधसुद्धा छान आहे. कोणतंही केमिकल, कोणताही सेंट, कोणत्याही ॲनिमल्सवरती टेस्टिंग नाही आहे. आपल्या अगरबत्त्या ह्या केमिकल नसणाऱ्या आहेत, कोणत्या अगरबत्तीमध्ये केमिकल नाही आहे, त्यामुळे तुम्ही बिनधास्त ऑर्डर करू शकता. तर बघा, कॉफी म्हणजे आपल्या माइंडला शांत किंवा कॉफीचं फील घ्यायचं असेल, तुमचा व्यवसाय असेल, उद्योग असेल, तिथे तुम्ही जर ही अगरबत्ती लावली तर तुम्हाला हा कॉफीचा फ्रेग्रन्स म्हणजे कॉफीचा वास येतो. सेम कॉफीचा वास आहे ह्याला सुगंध. तर ही नॅचरल कॉफी अगरबत्ती आहे. तर कॉफी अगरबत्तीची प्राईज आहे एकशे पंधरा रुपये. कॉफी अगरबत्ती one five one one five एकशे पंधरा रुपयाला तुम्हाला ही कॉफीची अगरबत्ती भेटते. तसंच ही नक्षत्रम अगरबत्ती आहे, केवडा नक्षत्रम, भगवान विष्णूंना आवडणारा केवडा नक्षत्रम. तर हा केवडा नक्षत्रम आहे, अगदी तुम्ही तो सुद्धा ऑर्डर करू शकता. खूप छान आणि सुंदर क्वालिटीचा आहे. केवडा नक्षत्रम तुम्हाला फक्त एकशे दहा रुपयेमध्ये मिळतो. त्याचप्रमाणे बघा, ही चाफा अगरबत्ती आहे, खूप छान आणि ह्याचा सुगंधसुद्धा खूप भारी आहे बरं का चाफा अगरबत्ती. तर तुमच्या खेड्यापाड्यामध्ये जर तुम्हाला चाफ्याची फुलं मिळत नसतील तर तुम्ही चाफा अगरबत्ती लावू शकता. स्वामींना आवडणारा चाफा, तुम्ही ह्याचा सुगंधसुद्धा घेऊ शकता. तर ही चाफा अगरबत्ती आहे, ही तुमच्या अगदी बजेटमध्ये आहे, फक्त एकशे पंधरा रुपयाला चाफा अगरबत्ती आहे. त्याचप्रमाणे बघा, पानाडी, पानाडी एक वनस्पती आहे जी नदीकाठी, ओढ्याकाठी किंवा पाण्याच्याच शेजारी आसपास तुम्हाला पानाडी वनस्पती बघायला मिळते. तर आयुर्वेदामध्ये पानाडी, पानाडीचे भरपूरसे असे उपाय किंवा औषधी गुणकारी औषधसुद्धा त्या पानाडीचे आहेत किंवा गुणधर्म चांगला आहे पानाडीचा. तर बघा, पर पा पारंपरिक पानाडी अगरबत्ती आहे बरं का, म्हणजे आधीपासून पानाडीचे भरपूर औषध किंवा भरपूर उपचार व्हायचे. त्याचप्रमाणे तुम्ही पानाडी अगरबत्ती घरात लावली तर आपल्या घरातली नकारात्मकतासुद्धा दूर होते आणि पानाडी अगरबत्तीमुळं आपलं घर शुद्ध होतं बरं का. तर पानाडी अगरबत्ती आहे ही, तुम्ही ही सुद्धा ऑर्डर करू शकता. तर ही तुमच्या अगदी बजेटमध्ये आहे. ह्याची प्राईज आहे फक्त नव्वद रुपये. फक्त नव्वद रुपयाला तुम्हाला ही वनस्पतीची अगरबत्ती अगदी घरपोच आणि छान आहे बरं का, नॅचरल आहे. ज्या ताईंनी आपल्याकडे ऑर्डर केलेले आहे, ज्या ताईंनी आपल्याकडल्या अगरबत्त्या यूज केलेल्या आहेत त्या कमेंटमध्ये सांगतीलच की आपल्याकडल्या अगरबत्त्याची क्वालिटी काय आहे. तसंच बघा, बऱ्याच ताई लक्ष्मी मातेची पूजा सेवा करतायत, तर त्यांना गुलाबाची अगरबत्ती हवी होती. तर ही रोज प्रीमियम म्हणजे गुलाब फ्लेवरमध्ये ही अगरबत्ती आहे. माता लक्ष्मीला आकर्षित आणि प्रसन्न करण्यासाठी प्रत्येकजण गुलाब स्टिक स्टिक गुलाब अगरबत्ती, गुलाब अत्तर आपल्याकडून ऑर्डर करत असतो. तसंच शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा लावून सेवा करतात.
तर ही गुलाबाची अगरबत्ती आहे, खूप सुंदर छान असा सुगंध आहे आणि ह्याची प्राईज आहे फक्त एकशे सतरा रुपये. गुलाब अगरबत्तीची प्राईज आहे फक्त एकशे सतरा रुपये. तर तुम्ही ही गुलाब अगरबत्तीसुद्धा घेऊ शकता. खूप सुंदर आणि प्रीमियम आहे बरं का अगरबत्ती, छान आहे. ज्या ताईंना हवी आहे त्यांनी अगदी बिनधास्त ऑर्डर करा. खूप दिवसापासून गुलाबाची अगरबत्ती बऱ्याच ताईंना हवी होती, उपलब्ध आहे. इन्स्टंट फास्ट बुकिंग करायचं आहे. त्याचबरोबर बघा दीड तास चालणारी नॅचरल मसाला अगरबत्ती, म्हणजे दीड तास चालते. ह्याची स्टिक आहे ती जड आहे बरं का. सकाळ संध्याकाळ तुम्हाला एकच स्टिक लावली तरी चालते किंवा दोन लावा, पण दीड तास चालणारी ही रुद्राक्ष नॅचरल अगरबत्ती आहे. ह्याचा सुगंध वाससुद्धा खूप छान आहे. ज्या ताईंना हवा आहे त्यांनी बिनधास्त ऑर्डर आणि बुकिंग करा. नॅचरल मसाला अगरबत्ती आहे आणि ह्याचीसुद्धा प्राईस जास्त नाही आहे, फक्त एकशे तीस रुपयाला तुम्हाला ही नॅचरल मसाला अगरबत्ती मिळते. तर एका कुरिअरमध्ये तुम्ही तीन चार अगरबत्ती ऑर्डर करू शकता, मसाला नॅचरल अगरबत्ती. त्याच्यानंतर बघा एक श्री म्हणून अगरबत्ती आपल्याकडे आलेली आहे, खूप छान आणि ह्याचा सुगंधसुद्धा खूप भारी आहे बरं का. श्री अगरबत्ती आहे, तर तुम्ही श्री अगरबत्तीसुद्धा ऑर्डर करू शकता. ज्या ताईंनी अगोदर रुद्राक्ष चापा सगळ्या आपल्याकडल्या अगरबत्ती ज्यांनी यूज केलेल्या आहेत त्यांनी काहीतरी नवीन हवे असतील तर त्यांनी ही श्री श्री अगरबत्ती घ्या, खूप छान आणि ह्याचा सुगंधसुद्धा खूप छान आहे बरं का. तसंच बघा आपल्याकडे श्रीगंध श्रीगंध म्हणून पण एक अगरबत्ती आहे, प्रीमियम मसाला नॅचरल, ह्याचा सुगंधसुद्धा खूप छान आहे. मी स्वतः घरामध्ये लावते बरं का. आणि ह्या श्रीगंध अगरबत्तीची प्राईज आहे एकशे पासष्ट रुपये, श्रीगंध एकशे पासष्ट रुपये. तसंच बघा श्री अगरबत्ती जी आहे तिची प्राईज आहे नव्वद रुपये, ह्याची नव्वद आहे आणि ह्याची एकशे पासष्ट आहे. तुम्हाला जी हवी ती तुम्ही घेऊ शकता. त्याचप्रमाणे बघा भीमसेन अगरबत्ती, भीमसेन अगरबत्ती म्हणजे ह्याच्यामध्ये बघा भीमसेन शुद्ध कापूर आहे, तुळस आहे, तुळशीपासून आणि भीमसेन शुद्ध कापरापासून बनवलेली भीमसेन अगरबत्ती तुमच्या घरातली निगेटिव्हिटी दूर होईल आणि तुमच्या घरामध्ये एक सकारात्मकता नांदेल. कारण ही अगरबत्तीचा वाससुद्धा खूप छान आहे बरं का. जसा भीमसेन कापराचा वास असतो अगदी तसा अगरबत्त्याचा सुद्धा वास असतो. तर ह्या अगरबत्तीची प्राईज आहे भीमसेन कापूर अगरबत्ती एकशे साठ रुपये, भीमसेन कापूर अगरबत्ती एकशे साठ रुपये. त्याचप्रमाणे बऱ्याच त्यांना गुगुळ अगरबत्ती, नॅचरल मसाला गुगुळ अगरबत्ती हवी होती, तर ही गुगुळ नॅचरल अगरबत्ती आहे एकशे तीस रुपये. ज्या ताईंना गुगुळचं धूप किंवा गुगुळ अगरबत्ती हवी होती त्यांनी ही ऑर्डर केली तरी चालेल, फक्त एकशे तीस रुपयाला गुगुळ अगरबत्ती मिळते. त्याचप्रमाणे बघा ग्रीन ॲपल, जसं ॲपलचा सुगंध वास येतो तसा हा ग्रीन ॲपलचा म्हणजे फ्रूटमध्ये अगरबत्ती बऱ्याचशाच ताईंना हवी होती म्हणून आपण फ्रूटमध्ये सुद्धा अगरबत्ती उपलब्ध केलेली आहे. तर ही ग्रीन ॲपल अगरबत्ती आहे, खूप सुंदर आहे बरं का. एक एक अगरबत्ती तुम्हाला ट्राय करायला काय हरकत नाही. तर ह्या ग्रीन अगरबत्तीची प्राईज आहे ग्रीन ॲपल एकशे पंधरा रुपये, ग्रीन अगरबत्ती नॅचरल फ्रूट अगरबत्ती आहे एकशे पंधरा रुपये. त्याचप्रमाणे बघा रजनीगंधा, रजनीगंधा ही नॅचरल अगरबत्ती आहे, खूप सुंदर अशी रजनीगंधाची नॅचरल अगरबत्ती आहे. तर तुम्ही रजनीगंधाची सुद्धा नॅचरल अगरबत्ती आपल्याकडे ऑर्डर करू शकता. रजनीगंधा तुम्हाला माहिती आहे, गुलछडी रजनीगंधा आपले नातेसंबंध बिघडले असतील किंवा पती पत्नीमध्ये ताणतणाव असतो, चिडचिड होते, बऱ्याचशाच गोष्टी घरामध्ये होतात. तर तुमच्या घरामध्ये जर सकारात्मक आणि आनंदी वातावरण ठेवायचं असेल किंवा परिवारामध्ये कुटुंबामध्ये एकोपा निर्माण व्हावा असं वाटत असेल तर रजनीगंधा फुलं रोज आणणं शक्य नसतं, त्यामुळं तुम्ही रजनीगंधा अगरबत्ती नक्की लावू शकता. खूप सुंदर आहे, हिची पण प्राईस काही जास्त नाही आहे, तुमच्या बजेटमध्येच आहे. तर ही रजनीगंधा अगरबत्तीची प्राईससुद्धा फक्त एकशे पंधरा रुपये आहे. त्याचबरोबर सर्वांची आवडती गोल्ड चंदन नॅचरल मसाला अगरबत्ती, ही गोल्ड चंदन अगरबत्ती खूप छान आहे. श्री हरी विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी तुम्ही चंदन आणि केवडा अगरबत्ती घरामध्ये लावा. आता बऱ्याचदा विचारताय कोणती कोणती अगरबत्ती लावावी. एक दिवस चंदन, केवडा, गुलाब ह्या तीन अगरबत्त्या एका टाईम मिक्स लावा. त्यासोबत भीमसेन, चाफा, रजनीगंधा ही एक दिवशी लावा. म्हणजे एक एक स्टिक घेऊन तुम्ही सकाळ संध्याकाळ दोन दोन तीन तीन अगरबत्त्या लावू शकता. खूप सुंदर ह्याचा सुगंध आहे. नॅचरल चंदन अगरबत्ती आहे, गोल्ड चंदन ही सुद्धा खूप चालते. हिची सुद्धा प्राईस एकशे तीस रुपये आहे, एकशे तीस रुपये फक्त. त्याचबरोबर बघा सगळ्यांना आवडणारे केसर हिना, तर ह्यावेळेस बॉक्स नव्हते केसर हिनाचे, त्यामुळे ह्याच्यामध्ये पॅक केलेले आहे केसर हिना अगरबत्ती. ज्या ताईंना हवी आहे त्यांनी लवकरात लवकर केसर हिना अगरबत्ती ऑर्डर करा. खूप सुंदर आणि छान क्वालिटीची आहे. हिची सुद्धा प्राइस फक्त एकशे तीस रुपये. आणि बघा युस्टर म्हणून एक अगरबत्ती आपल्याकडे नवीन आलेली आहे, खूप सुंदर आणि छान क्वालिटीची आहे. तर तुम्ही ही सुद्धा आपल्याकडे ऑर्डर करू शकता. हिची प्राइस जी आहे ती फक्त एकशे वीस रुपये आहे. नवीन काही तर हवी असेल तर तुम्ही ही ऑर्डर करू शकता. फक्त एकशे वीस रुपयाची अगरबत्ती आहे. त्याचबरोबर बघा खूप छान अशी प्रसाद अगरबत्ती आहे. ही अगरबत्ती मी स्वतः वापरली, सगळ्या अगरबत्त्या मी स्वतः यूज करते बरं का. बिनधास्त विश्वास ठेवून घ्या, नॅचरल आहे, तुम्हाला कोणताही उग्रट वास येणार नाही, कोणताही त्रास होणार नाही, डोकं दुखणार नाही, एकदम माइंडला फ्रेश आणि प्रसन्न करणाऱ्या अगरबत्त्या आहेत. ही प्रसन्न मसाला अगरबत्ती आहे. शॉप, उद्योग, व्यवसाय असेल तर त्यासाठी सुद्धा तुम्ही छानशा सुगंधी अगरबत्त्या घ्या, जेणेकरून तुमचा व्यवसाय चांगला चालावा आणि तुमच्या व्यवसायामध्ये भरभराटी यावी, प्रगती व्हावी, म्हणून तुम्ही ह्या अगरबत्त्या नक्की ऑर्डर करा. पाठीमागच्या व्हिडिओमध्ये दाखवलीच आहे स्वामी ओम अगरबत्ती, खूप छान ह्याचा सुद्धा वास आहे बरं का, स्वामी ओम अगरबत्ती. त्याच्यानंतर पर्पर पर्पर विले म्हणून एक अगरबत्ती आहे, पर्पर will purple विले, ही सुद्धा खूप छान आहे बरं का. ह्याचा सुद्धा फ्रेग्रन्स आणि वास खूप सुंदर आणि खूप छान आहे, तुम्ही ही सुद्धा ऑर्डर करू शकता. तसंच आपल्याकडे धूपस्टिक आहेत, हिना अत्तर आहे, केसर अत्तर आहे, ह्यासुद्धा अगरबत्त्या तुम्ही ऑर्डर करू शकता. तर हे आजचं असं कलेक्शन तुम्ही बघितलं. ज्या ताईंना हव्या आहेत अगरबत्त्या त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. खाली व्हॉट्सअप नंबर माझा बुकिंगचा आहे, कॉल कोणीही करायचं नाही, फक्त व्हॉट्सअप मेसेज करा. तुम्हाला रिप्लाय द्यायला, ऑर्डर घ्यायला खास आमच्याकडे माणसं आहेत, त्यामुळे व्हॉट्सअप मेसेज करा. जे हवं ते मिळेल. स्टॉकमध्ये नसेल तर पुन्हा पुन्हा तुम्हाला जो मुदत दिली की चार दिवसांत येईल, आठ दिवसांत तुम्हाला मिळेल, त्या त्या पिरियड्समध्ये तुम्ही त्यांना मेसेज करा, पुन्हा पुन्हा तुम्हाला हे सगळे प्रोडक्ट्स अगदी घरबसल्या मिळतील. तसंच चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब केल्याशिवाय तुम्हाला कोणतेही व्हिडिओ किंवा नोटिफिकेशन मिळणार नाही. बेल आयकॉनला क्लिक केल्याशिवाय तुम्हाला नोटिफिकेशन मिळणार नाही. आणि आमचे अगरबत्ती, आमचे प्रोडक्ट कसे आहेत, ज्या माझ्या ताईंनी घेतलेले आहेत त्यांनी प्लीज कमेंट करा की आपल्याकडलं प्रोडक्ट कसं आहे. तर सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ. सगळे प्रोडक्ट नॅचरल आहेत, कोणतंही केमिकल नाही, कोणताही तुम्हाला त्रास होणार नाही. आणि आपल्या चॅनलवरती प्रत्येक गोष्टीची मी सेवा सांगितलेली असते, त्या सेवा तुम्ही स्वतःसुद्धा करा. सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ.